ते सांगू शकत नाही, कारण साहेब कदाचित नाराज आहेत. अं, पाहू, प्रयत्न करू.
मनसेमधून बाहेर पडल्यानंतर vasant more अस्वस्थ होते, त्यामुळे त्यांनी raj thackeray यांचा फोन घेण्याचं टाळलं. या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरणही दिलं होतं. माध्यमांशी बोलताना vasant more म्हणाले होते की पक्षाच्या एका नेत्याकडे राजसाहेबांचा फोन आला होता. मी त्यांना विनंती केली, कृपया मला फोन देऊ नका. मी राजसाहेबांना फसवू शकत नाही. मला माघारी परत जायचंच नाही. मला आग्रह करून साहेबांसोबत बोलायला लावू नका. मला ते जमणार नाही, बोलायला जड होईल, असं vasant more म्हणाले होते. परंतु आता vasant more raj thackeray यांची भेट घेणार आहेत. आपण raj thackeray यांना भेटण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पुणे लोकसभा निवडणुकीत vasant more Bahujan Vanchit आघाडीकडून लढत आहेत. त्यांना महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर, माजी महापौर आणि महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा सामना करावा लागणार आहे. पुणे लोकसभेची लढत तिरंगी होणार आहे. यामुळे vasant more आता raj thackeray यांना भेटण्याचा प्रयत्न करणार आहेत. लोकसभा निवडणुकीत raj thackeray यांचा पाठिंबा मागण्याचा मी प्रयत्न करेन, परंतु काय करावं हा सर्वस्वी त्यांचा निर्णय असणार आहे, असं vasant more यांनी सांगितलं. पुणे लोकसभा निवडणुकीत vasant more Bahujan Vanchit आघाडीकडून लढत आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.